आमच्या गटाचं नाव आहे ओवे महिला बचत गट. आम्हाला हे प्रमाणपत्र मिळाले बचत गटाचं, त्याच्यामुळे खूप आनंद होतो.
पूर्ण नाव सांगू दे का?
हां, सांगा पूर्ण.
सारिका संतोष आनेराव.
हां.
ओवे महिला बचत गटाच्या महिला आहेत आम्ही. आम्हाला कुठल्या बँकेचं प्रमाणपत्र मिळालं?
नाही नाही, प्रमाणपत्र मिळते ना आज तुम्हाला?
हो, प्रमाणपत्र हो, लोन मिळणार आहे.
मला लोन मिळते आज. त्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
खूप आनंद झालेला आहे ह्याच्याबद्दल. आणि पंकजनगरमध्ये राहतो आम्ही, 2 नंबर इंडस्ट्री एरियामध्ये. धन्यवाद मॅडम.
शिवाजी फरताळे. आमच्या गटाचं नाव विठाई विठाई महिला बचत गट. आज इथं नगरपालिकेचं प्रमाणपत्र भेटणार आहे, त्याच्यासाठी आनंद वाटतो.
किती जणी आहेत तुम्ही?
12 जणी.
हात वरती करा की जरा सगळ्या जणी.
एक जण कमी येत आता.
माझं नाव पूजा ओंकार शिंदे. माझ्या गटाचं नाव आहे गोजिरी महिला बचत गट आणि आम्ही 10 जणी सदस्य आहोत. आम्हाला नगरपालिकेकडून बचत गटाचं प्रमाणपत्र देण्यात आलं.
हात वरती करा सगळ्याच जणी. कोण कोण आहेत?
अनुजा शाकीर तांबोळी. आमच्या गटाचे नाव आहे पाषाणेश्वर महिला बचत गट आणि आम्ही 10 महिला आहेत. आणि
हात वरती करा सगळ्याच जणी. कोण कोण आहेत तुम्ही?
हाय, मी जाधवर उर्मिला उमेश, सुकन्या महिला बचत गटातली अध्यक्ष आहे मी. आणि आम्हाला प्रमाणपत्र भेटणार आहे. आम्ही 8 जणी आलेलो आहे, 10 जणी आहेत, पण आम्ही 8 जणी आलेलो आहेत. प्रमाणपत्र भेटलं, छान वाटलं. Thank you.
हात वरती करा, कोण कोण आहेत तुम्ही? सगळ्याच जणी हात वरती करा.
महिला बचत गट, मी त्या गटाचे अध्यक्ष आहे आणि सचिव आहे. अजून काय बोलायचं?
आज काय आज काय आहे?
आज प्रधानमंत्री स्वनिधी योजना आहे, त्यामुळे मीटिंग बोलवली आहे.
हात वरती करा. कोण कोण आहेत तुम्ही? मोठ्या आवाजात बोला फक्त.
काय बोलू?
तुमचं नाव सांगा.
सुनंदा जयंत अन्नदाते.
हा, कोणता बचत गट आहे?
आमचा गट चिराऊ गट आहे.
बर, किती जणी महिला आहेत तुम्ही?
आम्ही 13 जणी आहेत.
13 जणी आहेत. आज काय आहे कार्यक्रम?
आज प्रमाणपत्र मिळणार आहे, त्यामुळं सगळ्या जणी आलेल्या आहेत.
सगळ्या जणी आलेत. हात वरती करा फक्त जे आले. तुमच्या
मी स्वाती राजेंद्र कडवे. आमच्या गटाचं नाव श्रीषा महिला बचत गट आहे आणि आता आम्हाला प्रमाणपत्र मिळतंय त्याबद्दल खूप आनंद.
किती जणी आहेत तुम्ही?
आम्ही ते 10 जण आहेत.
10 जणी आहेत. कोण कोण आहेत? हात वरती करा जरा.
आरती गणेश झांबरे. आमच्या गटाचे नाव गौरीपुत्र महिला बचत गट. आमच्या गटाला 5 वर्ष पूर्ण झाले, आता 6वं वर्ष चालू आहे आणि प्रमाणपत्र मिळते, आम्हाला छान वाटतं.
किती जण आहेत तुमचे मेंबर?
आमच्या 10 मेंबर आहेत.
10 जण आहेत. कोण कोण आहेत? हात वरती करा जरा. इकडे बघा की समोर तुम्ही पण.
निंबाळकर.
बचत गटाचं नाव?
श्रीनिका महिला बचत गट.
हा, किती जणी आहेत तुम्ही?
11 जण.
11 जणी आहात. आज काय आहे कार्यक्रम? काय आहे?
PM Svanidhi योजनेबद्दल.
तुम्हाला सगळ्यांना मिळणार आहे? लाभार्थी आहेत तुम्ही सगळे?
होय.
अरे वा, हात वरती करा.
शंकर होनराव.
हा,
योगीराज महिला बचत गटाचं नाव आहे. 10 महिला आहेत आणि 2 वर्ष झाले आमच्या ह्याला. असेच कार्यक्रम चालू राहतात.
आज काय तुम्हाला लाभार्थी आहात तुम्ही? आज प्रमाणपत्र मिळणार आहे सगळ्यांना.
हो. हो का?
किती वर्ष झालं तुम्हाला बचत गट सुरू करून?
2 वर्ष झाले. हो, 2.
किती जणी आहेत तुम्ही?
5 जणी.
हात वरती करा जरा.
10 जण आहेत.
10 जणी आहेत ना? हात वर करा.
सीमा पंकज सावंत.
हा.
आमच्या गटाचं नाव आहे दासबोध.
हा,
ढगेमाळ्याचा गट आहे, बचत गट. 3 वर्ष झालं बचत.
बरं. आज तुम्हाला सगळ्यांना प्रमाणपत्र मिळणार आहे.
ओके.
ओके, चला हात वरती करा. कोण कोण आहेत तुम्ही? नाव सांगा आधी.
माझं नाव सचिन साधना सचिन भोसले.
आणि
आमच्या गटाचं नाव आशा बोरकर.
बर, किती वर्ष झालं बचत गटाला?
1 वर्ष झालं.
ओके, आता प्रमाणपत्र लाभार्थी सगळेच आहेत तुम्ही?
हो, सगळेच आहे.
हात वरती करा सगळ्याच जण.
शक्ति हमें दे दाता, मन का विश्वास कमजोर होना, हम चले नेक रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना, इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना.
सोलापूर पुरस्कृत दीनदयाळ अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरिक उपजीविका अभियान, या अभियानाची सन 2014मध्ये सुरुवात झालेली आहे. ह्या अभियानाचा मुख्य उद्देश असा होता की दारिद्र्य निर्मूलन करणे, म्हणजे शहरी दारिद्र्याचे प्रमाण कमी करणे हा या अभियानाचा सर्वात मुख्य घटक आहे. आज आपण ज्या विकसित भारत संकल्प यात्रेचा आपण जे काही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण जमा झालेलो आहे, याचं सर्व श्रेय जर जात असेल तर आपल्या ह्या चार कंपोनंटला जातं की यामध्ये आपण चार कंपोनंटचं वेगवेगळी विभागणी केलेली आहे आणि चार कंपोनंटवर आपण वेगवेगळ्या प्रकारे काम केलेलं आहे. संस्था बांधणी म्हणून आपण पहिला जो घटक घेतलेला आहे, यामध्ये आपण मोठ्या प्रमाणावर बार्शी शहरामध्ये जवळपास आज 450 बचत गटाची आपण स्थापना केलेली आहे आणि या 450 बचत गटापैकी आपण जवळपास 10 कोटी 34 लाख रुपये या 450 बचत गटांना आपण या ठिकाणी बँकेमार्फत वितरित केलेले आहे. 2014 पासूनच आपलं हे रेकॉर्ड आहे. त्यानंतर आपला दुसरा घटक असा आहे की आपला कौशल्य विकास म्हणून घटक आहे की आपण फक्त महिला बचत गटावरच काम करतो का, असं सारखं आम्हाला विचारणा व्हायची. मग आपण त्यांना सांगितलं की बाबा नाही, आपण महिला बचत गटाच्या पलीकडे पण आपण जाऊन काम करतो. त्यामुळे केंद्र शासनाने काय केलं की आपले जे काही महिला असतील, म्हणजे महिला स्वतः महिला काम करतील, त्यामुळे त्यांचे मुली असतील, मुलं असतील, यांना पण या अभियानामध्ये घेतलं. मग.
गटाचं नाव आहे दासबोध आणि आमचा बचत गट हा 3 वर्ष झालं चालू आहे. आम्हाला बँक ऑफ इंडियाने सुरुवातीला 2 लाखाचं कर्ज दिलं आणि दुसऱ्या वेळेस आता 4 महिने झाले असतील तर 4 लाखाची फाईल झाली. खरंच धन्यवाद सगळ्या बँक ऑफ इंडियाच्या मंगेश सर, बलसे मॅडम.
फायदा हुआ कि हम खुद से कमा सकते, खुद से खर्चा कर सकते। फिर बैंक ऑफ इंडिया ने भी हमारी मदद की। पहला लोन 1.5 लाख का दिया और दूसरे लोन की फाइल डाले है। तो शुक्रिया अदा करती हूँ कि हमारे मुस्लिम औरतों को भी मतलब ज़्यादा आगे बढ़ने का मौका मिला।
गणेश स्वामी, औंध महिला बचत गटाची सदस्य. उपस्थित सर्व मान्यवरांना देखील माझा नमस्कार. या बचत गटामार्फत आमच्या गटाला PMFMEचं लोन भेटलं. त्या लोनमार्फत आम्ही कडक भाकरीचा, बाजरीच्या भाकरी आणि ज्वारीच्या भाकरीचा व्यवसाय सुरू करू शकलो. त्यासाठी सर्वांचे धन्यवाद. आणि तसेच इतर बँकांमार्फत देखील आम्हाला वैयक्तिक तसंच बचत गटासाठी लोन भेटत राहिलं. त्यामुळे आम्ही इतरही छोटे मोठे व्यवसाय सुरू करू शकलो आणि ह्या बचत गटातर्फे.
त्यांच्या राहणीमानाचा दर्जा उंचवावा यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत. आणि आपण बार्शीकर बंधू भगिनी सुद्धा अतिशय मोठ्या प्रतिसादानं या गोष्टीला सामोरं जात आहोत.
सर्वसामान्य जनतेला, सर्वसामान्य नागरिकांना, सर्वांनाच या देशामध्ये जीवन जगत असताना स्वाभिमानानं जगता यावं या दृष्टिकोनातून त्यांचे फार मोठे प्रयत्न चालू आहेत. आणि त्याचाच भाग म्हणून आपण संपूर्ण देशभर विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून ही रथयात्रा संपूर्ण गावोगावी फिरत असताना प्रत्येक नागरिकांना कोणत्या योजना केंद्र शासनाच्या आहेत त्या योजना त्यांच्यापर्यंत जाव्या, त्या योजनेचा लाभ झाल्यानंतर त्यांची प्रगती कशी होते किंवा योजना कशा आपल्या पदरात पाडून घ्यायच्या या दृष्टिकोनातून हे जनजागरण मोहीम आहे असं म्हणायला काही या ठिकाणी हरकत नाही. आणि त्याचाच भाग म्हणून आज संपूर्ण तालुकाभर ही यात्रा होत असताना आज बार्शी नगरपालिकेच्या माध्यमातून सुद्धा 5 कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले. आणि सर्वात आता हा 5वा कार्यक्रम माझ्या माता भगिनींच्या बाबतीमध्ये हा कार्यक्रम आहे. आणि हा कार्यक्रम या ठिकाणी घेत असताना आजच्या कार्यक्रमाला उपस्थित माजी नगराध्यक्ष सहकारी मित्र आशिफभाई तांबोळी, माजी नगराध्यक्ष रमेश, ह्या 2-3 कार्यक्रमाला उपस्थित राहिलो, कारण माझ्या आपल्या सर्वांच्याच लाडक्या पंतप्रधानांनी सर्वांसाठी जे काही एक स्वप्न पाहिलेलं आहे की आपण पाहतो की गेल्या 2014ला या ठिकाणी ते पंतप्रधान झाले, 19ला पंतप्रधान झाले आणि आपल्याला 24ला त्यांना आणखीन पंतप्रधान करायचे सगळ्यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी सगळ्यांच्या आशीर्वादातून. आणि त्यांच्या या 9.5 वर्षाच्या कालखंडामध्ये आपण जर पाहिलं तर मीही राजकारणामध्ये किंवा समाजकारणामध्ये काम करत असताना वर्गात चौथीपासून मॉनिटर आहे, 10वीपर्यंत मॉनिटर, 11वीला GS, 12वीला GS, 12वीच्या पुढं काय माझ्या नशिबात शिक्षण नव्हतं, माझ्या नशिबात इकडं एक झालं. परंतु नगरसेवक झालो, नगराध्यक्ष झालो, आमदार झालो, नगरपालिका 15 वर्षे आली, पंचायत समिती 20 वर्षे आली, बाजार समिती आली भगिनींनो. परंतु माझ्या जीवनामध्ये असं मेहनतीने काम करणारा पहिलाच व्यक्ती पंतप्रधान नरेंद्र मोदी पाहिले, एवढं काम करणारा माणूसच मी पाहिला. आणि आपल्या सगळ्यांनाच माहित आहे, मी पण सकाळी 6 वाजल्यापासून माझ्या कामाला सुरुवात करतो, पण मी म्हणजे सांगण्याचा तात्पर्य एवढं की एखाद्या समोरच्या माणसाकडे पाहिल्यानंतर आपल्याला किती प्रेरणा मिळते किंवा किती ऊर्जा मिळते त्याचं ज्वलंत उदाहरण जर पाहिलं तर माननीय आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब. आता आपण सगळेजण टीव्हीवरती पाहताय, आपल्या देशाला जगामध्ये एवढा मान कधी मिळाला का? सगळेजण पाहताय की प्रत्येक जगाच्या कुठेही गेलेत पंतप्रधान साहेब, कुठेही गेले तरी त्यांचा एक वेगळा रुबाब असतो किंवा जगामध्ये फार मोठी ताकद या ठिकाणी आज भारत देशाची निर्माण झालेली आहे. त्याचं प्रमुख बरोबर सर्वसामान्य गोरगरिबांची घेत असलेली दुवा, प्रत्येक गोरगरिबांपर्यंत पोहोचवल्या जाणाऱ्या त्या योजना आणि ह्या सगळ्या गोरगरिबाचे त्यांना मिळणारे आशीर्वाद, ह्या सर्व गोष्टीवरती आज त्या ठिकाणी ह्या सर्व गोष्टी आपण पाहतो. त्याचाच भाग म्हणून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळेजण काम करत असताना राज्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय आपल्या सर्व बार्शीकरांचं लाडकं नेतृत्व फडणवीस साहेब, अजितदादा साहेब, पालकमंत्री चंद्रकांत दादा या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना आम्हीही या ठिकाणी बार्शी नगरपालिकेच्या माध्यमातून किंवा पंचायत समितीच्या माध्यमातून एक चांगलं नियोजन या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला. जरी तुमच्या सातत्यानं बैठका जरी आम्ही घेत नसलो तरी अधिकाऱ्यांबरोबर ज्या बैठका होतात त्यामध्ये काम करण्याची पद्धत किंवा सर्वसामान्य नागरिकांपर्यंत केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या योजना पोहोचवण्याचं काम अत्यंत काळजीपूर्वक या ठिकाणी आम्ही करत आलेलो आहे. आणि त्याचाच भाग म्हणून आज या ठिकाणी सर्व केंद्र सरकारच्या आता कालच कार्यक्रम झाला आपला पंतप्रधान आवास योजना. माझ्या माहितीप्रमाणे 4000 व्यक्तिगत घरं आणि 1596चा पिंपळगाव रस्त्याचा घरकुलांचा प्रोजेक्ट एवढा महाराष्ट्र राज्यामध्ये सगळ्यात एक नंबरला बार्शी नगरपालिकेचं काम असेल की प्रत्येकाला चांगलं सुंदर घर. मला आठवतं की वैदू वस्ती घरसेवक 96 साली झालो होतो आणि गेलो होतो. अक्षरशः तिथं सायकल अशी काकत घ्यायची, हातात चप्पल घ्यायची आणि जायची, रस्ता नव्हता. सगळ्या वैदू गोरगरीब बांधवांचे वैदू वासुदेव कुडमुडे जोशी सगळे बांधव त्या ठिकाणी राहतात. त्या ठिकाणी आता इथं कोण असेल तिथलं एखादी भगिनी वगैरे उपस्थित, त्या ठिकाणी कोणालाच घर नव्हतं, सगळ्याच झोपड्या होत्या. पण मध्यंतरी मिश्रा साहेब आले मंत्री केंद्राचे आणि त्यांना त्या ठिकाणी नेलं होतं आम्ही जेवायला आणि मीही त्या ठिकाणी सातत्याने चकरा मारल्या. तुम्ही एकदा जाऊन बघा तिथं ती नेमकं वैदू वस्ती कशा पद्धतीने परत त्यांना 2.5 लाख रुपये दिले, पाहिले का तुम्ही? कोणी कोणी पाहिले सांगा जरा. आता ती एवढे छान बंगले कंपाऊंड इतक्या छान घरात राहतात की मन भरून येतं. आमच्या राऊतचाळीवरचा तसाच विषय होता, 1690चा होता, झाडबुके मैदानचा होता. आणि आणखीन हे घरकुलाच्या माध्यमातून आपण रामेश्वर झोपडपट्टी असेल, राऊतचाळ असेल, गिसाडे समाज <clears throat> बांधवाचा विषय असेल, झाडबुके, ह्या सगळ्याच वस्त्या आपण रामेश्वर झोपडपट्टी सगळ्याच घेतलेले, त्याच्यावरती पण काम चालू आहे. आज या ठिकाणी प्रत्येक स्तरावरती काम करत असताना पाण्याच्या बाबतीमध्ये असेल, शॉपिंग सेंटर असेल, खेळाची मैदानं असतील, बाग बगीचे असतील, बगीच्यामधली खेळणी असतील, रस्ते असतील, गटरी असतील, MIDC असेल, ह्या सगळ्या स्तरावर उद्योग नवीन उभा करण्याचा विषय असेल, बाजार समितीच्या माध्यमातून नवीन नवीन प्रोजेक्ट असतील, हे सगळं करत असताना माझ्या माता भगिनींना सुद्धा रोजगार या ठिकाणी उपलब्ध होणं हे अत्यंत काळाची गरज आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आज आपण बार्शी नगरपालिकेच्या माध्यमातून जवळपास 450 बचत गट या ठिकाणी निर्माण झाले. 10 कोटी 34 लाख रुपयाचं कर्ज माझ्या अगोदरच्या पण वक्त्यांनी सांगितलं की आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं.
2000 माता भगिनींना प्रशिक्षण दिलेलं आहे. आज आणखीन मी थोडी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की जे टॅलीमध्ये टॅली आता असं झालंय की GST लागू झाला आणि आता बँकेमध्ये पूर्वी सगळं रोखीत व्यवहार व्हायचे, पण आता देश बदलतोय, बरेच सगळे चेकवरती आता व्यवहार व्हायला लागले आहेत. फोन पे वगैरे सगळे कॅशलेसमध्ये सगळे व्यवहार व्हायला लागले. आणि माननीय मोदी साहेबांनी ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत किंवा त्याच्या पाठीमागचा उद्देश धोरण वेगळं आहे. आपल्या देशामध्ये प्रगती झाली पाहिजे, GST मोठ्या प्रमाणामध्ये जमा झाला पाहिजे, कर जमा झाला पाहिजे आणि त्या कराच्या माध्यमातून आपण विकास केला पाहिजे. आणि आता पूर्वी मला आठवतं की लहानपणी आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 95% व्यवहार रोखीतच असायचे. कोणी शेतकरी आला, माल विकला की पैसे रोख घ्यायचे जायचे. आता माझ्या बघण्यात असं आहे की 90-95% सगळे चेकवरती व्यवहार आहे. कुठं जरी गेलं तरी चेकवर. त्याच्यामुळं ज्यांना अकाउंटिंग करायची त्यांना अकाउंटिंग करणाऱ्याची फार मोठी गरज आहे. मी आवर्जून तुम्हाला सांगतो, कारण मी पण राजकारणात असलो तरी व्यावसायिक पण आहे. एवढी अडचण आहे की चांगले अकाउंटंट मिळत नाही. तिथं मी उपस्थित सगळ्या माझ्या माता भगिनींना सांगतो, तुम्ही 200-500 महिला जरी प्रशिक्षण त्याचं घेतलं, सगळ्याला जॉब द्यायची जबाबदारी माझी असेल, एवढं मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो. आणि पगार पण कमी नाही, कमीत कमी 15-20 हजाराच्या दरम्यान पगार त्या ठिकाणी मिळेल. तुम्ही टॅलीमध्ये तुम्ही जावा, तुम्ही कॉम्प्युटर जा, तशी व्यवस्था पण मी मॅडम जरा तुम्ही मला परत भेटा, मी तुम्हाला सांगतो कशा पद्धतीने ती करायचं ते तुम्ही शिका. कारण आता CA किती जरी म्हणलं तर सगळे CA काम करणार नाहीत, सगळ्यांचं अकाउंटिंग आहे ना. अकाउंटिंग जर नाही केलं तर त्याच्यावरती ट्रान्झॅक्शन जे होतं ना, त्याला जे टॅक्सेस लावलेले आहेत ना, त्याचं दप्तर लिहावंच लागते प्रत्येक व्यापाऱ्याला. छोटा मोठा व्यावसायिक राहू द्या, त्याला ती रेकॉर्ड करावंच लागतं. त्याशिवाय तुम्ही बँकवाले जवळच करत नाही. एखाद्याजवळ किती 100 कोटी रुपये त्याला कोण विचारत नाही, 100 एकर जमीन आहे त्याला कोण विचारत नाही, त्याचं कागदपत्र बँकेमध्ये कसे आहेत त्याला तिथे किंमत आहे. त्यामुळं त्याचं अकाउंटिंग ठेवायचं असेल तर त्याला हुशार एखाद्या अकाउंटंटची गरज आहे. सगळेच लोक CA देऊ शकत नाहीत. आता काही काही जण जर तुम्ही काम केलं व्यवस्थित आणि तुम्हाला ऑफिसमध्ये बसून काम आहे, उन्हात पण जायचं नाही, कुणाचं एखाद्याचं दुकान आहे, तुम्ही 5-5 दुकानातलं काम केलं, प्रत्येक दुकानाला तुम्हाला महिन्याला 3-3 3-3 हजार रुपये म्हणलं तर 15,000 रुपये होईल. तुमच्या कष्टाने 10 दुकानाचं काम केलं, 30,000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. एक अत्यंत चांगली संधी आहे. मी जे व्यवसाय आहे ते मला जी अडचण दिसती ते मी सांगतो, त्याचं प्रशिक्षण तुम्हाला कसं द्यायचं. एक CA जे आपल्या भगिनी CA झाले आहेत किंवा CA जे चार्टर्ड अकाउंटंट, त्यांच्याकडनं तुम्हाला छान मार्गदर्शन करून देतो आणि त्याचं प्रशिक्षण पण एकदम मजबूत प्रशिक्षण देतो, तुम्हाला चांगला रोजगार उपलब्ध करून द्यायची ती एक संधी मला या ठिकाणी दिसते. त्याचबरोबर आता लग्न समारंभ किंवा कुठला आलं की आता जग बदललंय, आधुनिक जग झालेलं आहे. पूर्वीसारखी एवढं पण दारिद्र्य रेषेच्या ह्याच्यात आपण नाही. आता देश बदलायला लागलेला आहे. थोडे चार पैसे सगळ्यांकडे यायला लागले आहेत. मला आठवते की पूर्वी पुराट्याच्या पुढं पुराट्या बडवायचे आणि त्या कुडाच्या घरात राहायचे, भरपूर लोक राहायचे. पण आता माननीय मोदी साहेबांनी घरं दिली, काही मंडळीने कष्ट केलं, यांचे 2.5 लाख रुपये केंद्र सरकारचे, 1.5 राज्य सरकारचे 1 लाख मिळाले. तुम्ही कष्ट केलं, तुम्ही 2-2, 3-3 लाख रुपये त्याच्यात ते टाकलेले आहेत. 4-5 लाखाचं घर बांधलं. आता कुडाच्या पत्र्याच्या घरात 5-10% आता राहण्याचं प्रमाण असेल, हे तर मान्य आहे सगळ्यांना. आणि त्याच्यामुळं आता या ठिकाणी खर्च पण वाढले, हाऊस वाढली, सगळ्याच गोष्टी वाढल्या आहेत. त्यामुळे आता लग्न समारंभ असला किंवा कुठलाही कार्यक्रम असला तर सगळ्याला व्यवस्थित छानपैकी राहावं वाटतंय. आता ब्युटी पार्लरचं आपणच पाहताय सगळेजण. आता लग्नाला म्हणलं तर 25-25 हजार रुपये घेतात, बरोबर आहे? घेतात का नाही? 25 ताई घेतात का नाही? तोही चांगला, त्याच्यामध्ये पण तुम्ही प्रशिक्षण घ्या. काही कपडे शिवण्याचे विषय आहेत असंख्य. आणि सगळ्यात कष्ट करणारे मग माता भगिनी. आणि हे कष्ट करत असताना तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता भासेल, आणखीनही मी थोडं जादाचं लक्ष बँकांच्या बाबतीत देतो, आणखीनही अधिकाऱ्याला जादा सतर्क करतो, पण तुम्हाला जेवढी आणखीन जास्त मदत करता येईल तेवढी करता येईल. आणखीनही काही जॉब आहेत बाकीचे उर्वरित, तुम्हाला तुमच्या प्रत्येकाच्या जी कष्ट करू शकता त्या मेहनतीचे कुठली कुठली कामं देता येतील त्याचंही आम्ही आणखीन थोडं त्याच्यावर थोडा बारकाईनं अभ्यास करून त्याच्यात कसं आता पूर्वी फक्त शिलाई मशीनच असायच्या, इतके झाले की आता त्याच्यात कुणाला काय मिळतं नाही अशातला विषय झालेला आहे. त्याच्यामध्ये काय बदल करता येतील ते आम्ही पाहतोय. आज त्या ठिकाणी फेरीवाले मग सांगितलं 10,000, 20,000, 50,000. आणि मी खरं सांगू तुम्हाला, आज तुम्हाला सुद्धा वाटत असेल की मी तुमच्यासमोर उभा राहिला, मी पण शेतात काम करत होतो, आजोबाची वडिलांची जमीन होती, मी दारी धरली, शेण काढलं, दूध वाढली, चालत 200-200 लिटर दूध वाढायचो. खरं सांगतो मी तुम्हाला, सगळी झालवट करायचो, जनावरांचा चारा. तुमच्या समोर एवढा आता दाळीला एवढा उद्योग, मी कुठं भानगडी, तुम्ही ऐकलं का राजूभाऊ कुठं काय कुठं केला काय दाखवू द्या मला कोणी पण विरोधकांनी, 2 मिनिटात मी घरी बसतो. मी माझ्या कष्टावरती या ठिकाणी काम करतो, तुम्हाला मी आवर्जून माझंच उदाहरण देतो, दुसरं देत नाही. आणि खरं तुम्ही जर कष्ट केलं चांगलं सगळ्यांनीच आणि कर्ज जर फेडलं, मला आता आनंद झाला की तुम्ही कर्ज पण घेता आणि फेडताय. तुम्हाला मी खरं सांगू, मी बँकांच्या जीवावर मोठं झालो, सगळ्या बँकांनी मला कर्ज दिलं आणि मी कधी माझी एवढी अडचण झाली 2 एकर इकलं पण बँकेचा कधी हप्ता तोडून दिला नाही तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळे आज मला बँका माझ्या दारात उभा राहतात, भाऊ काय कर्ज घ्यायचं. त्या पद्धतीनं तुम्ही पण हे करा की मिळालेले कर्ज अनुदान आहे किंवा मोफत आहे किंवा ती असं समजू नका. तुम्हाला आता 2 लाख मिळालं, तुम्ही 4 लाख माझ्या ताईने कुठल्या तर मागितले. आता तुम्ही फेडत राहा, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं लोन मी कितीही मागू द्या, नाही दिलं तर मग मला म्हणा, फक्त तुम्ही घेतलेलं कर्ज फेडायचं. नाहीतर काय काय जण काय करतात, त्या बचत गटात येतात एक त्याच्यातल्या 5 महिला एकदम कष्टानं पोटतिडकीनं काम करतात आणि 4-5 जणीने घेतलं की ती कुठं तरी निघून जाते, त्यामुळे ती बचत गट अडचणीत येते. तसं करू नका तुम्ही आणि कर्ज पण घ्या आणि कर्ज पण त्या ठिकाणी व्यवस्थित फेडा, कारण तुम्ही जर असं एका दिवस केलं तर मग ती आपल्यामुळे दुसऱ्याची पण अडचण होणार आहे आणि त्यामुळं आपल्यामुळे कोणाचं नुकसान होणार नाही ह्याची काळजी घ्या. आता विषय आहे की तुम्ही पापड, लोणचं, चटणी काय जी करायची ती करताय, पण तुम्हाला मुळात बाजारपेठ उपलब्ध नाही, हा सगळ्यात मोठा तुमचा अडचणीचा विषय झालेला आहे. आता घरी तर एखाद्या कुठल्या गल्लीमध्ये तुमच्या घरी येऊन कोणी माल खरेदी करणार नाही, ही सगळ्यात प्रमुख अडचण आहे. आता प्राथमिक एक ट्रायलवरती मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शॉपिंग सेंटरमध्ये ऑफिस करता एक गाळा तुम्हाला मोफत देऊन टाकतो, काही अडचण नाही. एक ट्रायल वर का ट्रायलवर देऊन टाका, त्याची काय अडचण नाही, ती माझी माझी जिम्मेदारी. आणि त्या ठिकाणी कमीत कमी आता मला आठवतंय लहानपणी या ठिकाणी कोणाला बघा तुम्ही टिकल्या, पावडर, गन काय जे घ्यायला, स्टेशनरी सामान सगळं घ्यायला इथे येत होते. कमीत कमी 40-50 जण इथं स्टॉल लावायचे सगळे येऊन, बरोबर आहे, आठवते का? आता त्याच्यातली माझ्या माहितीप्रमाणे 90-95% काय काय जणांनी कोट कोट रुपयाच्या दुकानं बांधली आणि मोठमोठे व्यावसायिक झाले. मग तिथं आपला उदाहरणार्थ महावीर कदम सुद्धा होता, आठवतंय? आता त्यांनी एवढं मोठं दुकान, अशी बरीच पोरं त्या ठिकाणी प्रपंचिक झाली.